पवारांच्या पक्षाचं आंदोलन सुरू आहे. अनेक कार्यकर्ते आणि समर्थक इथे उपस्थित दिसत आहेत. ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय पुण्यामधून. शरद पवारांच्या पक्षाचं हे आंदोलन, अनेक प्रमुख नेते सुद्धा उपस्थित दिसत आहेत. सुप्रिया सुळेंची सुद्धा उपस्थिती आणि मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी चालू असल्याचं हे दिसत आहे. डीसीपी निधीवरून महाविकास आघाडी आक्रमक झालेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांना आमदार भेटणार सुद्धा आहेत. अजित पवार पालकमंत्री आहेत आणि त्यामुळे सुडाचं राजकारण केल्याचा आमदारांचा आरोप आहे. त्यामुळे नियोजन मंडळामध्ये 300 कोटींच्या कामांना मंजुरी देण्यात आली आणि त्यात सत्ताधाऱ्यांच्या आमदारांना 50 ते 40 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. त्यावरून हे सध्या आंदोलन सुरू आहे. विरोधी पक्षांना निधी देण्यात आलेला नाही आणि त्यामध्ये आमदार संग्राम थोपटे, आमदार अशोक पवार आणि संजय जगताप यांना निधी देण्यात आलेला नाही. लोकप्रतिनिधी असून सुद्धा निधी मिळत नाहीये, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे हे आमदार तक्रार सुद्धा करणार आहेत आणि त्याच संदर्भात त्यांचं हे आंदोलन. पुण्यामध्ये सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वातलं हे आंदोलन आपण लाईव्ह पाहतोय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, काय नेमकं म्हणणं आहे त्यांचं?
जिल्हा नियोजन मंडळाचा जो 300 कोटीचा निधी आहे तो पालकमंत्र्यांच्या सहीवर वाटप करण्यात आला आहे. मात्र या निधीमध्ये जे आहे ते विरोधातले जे 3 आमदार आहेत Pune जिल्ह्यातले, त्यांना निधी देण्यात आलेला नाही आणि सत्ताधारी आमदारांना 70 ते 40 कोटी रुपये निधी देण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वसामान्याचे पैसे सर्वसामान्याच्या सोयी सुविधासाठी वापरणं गरजेचं असताना राजकीय सूड म्हणून आमचा निधी आम्हाला दिला जात नाही असे सगळे आरोप जे आहेत ते हे सगळेजण करतायत आणि तो निधी आम्हाला देण्यात यावा. हा निधी राज्य सरकारचा नाही तर सर्वसामान्य जनतेचा करातला आहे आणि तो आता सर्वांचाच अधिकार आहे. जसा सत्ताधारी पक्षांचा आहे तसा विरोधी पक्षांचा सुद्धा असल्याचं या नेत्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी स्वतः सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते आता आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू आहे. या आंदोलनात स्वतः आमदार अशोक पवार, संग्राम थोपटे आणि संजय जगताप आमदार आहेत ते सगळे सहभागी झालेले आहेत. आणि विरोधात आणि पालकमंत्री विरोधात खरोखर सुप्रिया सुळे यांच्या असं म्हणावं लागेल, कारण Pune जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार हा निधी उपलब्ध करण्यात आला. यापोटी हे सगळं चालू असल्याचं दिसतंय.
हो बालाजी, बरेच आक्रमक झालेले पाहायला मिळतात. मात्र या निधी संदर्भात हे आमदार जे आहेत ते जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहेत, ते कधीपर्यंत भेटणार आहेत काही कळतंय कारण त्यांची आता पुढची भूमिका काय असणार आहे?
काल भेटणार होते, मात्र जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आमची मागणी मान्य होणार नाही यासाठी हे आंदोलन करण्याचा निर्णय या नेत्यांनी मविआच्या घेतलेला आहे आणि तिन्ही पक्षाने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच हे आंदोलन केलेलं असून या आंदोलनानंतर ते जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सुद्धा देतील. त्यानंतर ते अर्थमंत्र्यांकडे सुद्धा याबाबतचा जो पाठपुरावा आहे तो करणार आहेत.
हो.
मात्र आता तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जनतेच्या न्यायालयात ही लढाई लढण्याचा निर्णय जो आहे तो या मविच्या नेत्याने घेतलेला आहे. विरोधात असल्यामुळे आम्हाला पैसे भेटत नाहीत, ही राजकीय सूडबुद्धी आहे.
हो, बरोबर आहे. आमदारांच्या हक्कासाठी ही लढाई बरोबर आहे बालाजी. ताजी माहिती घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.